काय प्रतिक्रिया तुमची महामानव भारतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशातल्या वंचितांना गोरगरिबांना नाख्या जनतेला न्याय देण्याचं काम केलं आज ते नतमस्तक झालो त्यांना जयंतीच्या निमित्तानं अभिवादनही केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं भारतवासियांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या सर पण ज्या प्रकारे आरोप होतोय की कुठेतरी बाबासाहेबांचं संविधान तो बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे कसं वागतो याकडे हिंमत लागते त्याला जनता ना आता हुशार झाली जनता कार्यक्रम लावल सगळा सोडणार नाही एवढी सोपे गोष्ट नाही त्यांनी तर न्याय दिलाय त्याच संविधानानं न्याय दिलाय गोरगरीब त्याच आशेवरती आहेत हे काय बदलतील जनतानी तो उठाव केलाय आता आता कळल ना लोकसभेच्या निवडणुका फक्त तुमच्यावरती आलेला आहे अशा वेळी तुम्ही मुंबईत आलेला आहात प्रचार वगैरे काय करणार आहात नाही मी राजकीय माझा मार्ग नसल्यामुळं माझा जन चढवर विश्वास आहे परंतु मराठ्यांना संदेश आहे सरळ सरळ सांगितलेलं आहे पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय पाडा तर मला ज्याला पाडायचं त्याला पाडा कारण मी कोणाकडूनच नाही ना इकडून आहे ना, ना तिकडून ये ना विकास आघाडी ना कोणची युवती कोणाकडून नाही आहे मी गोरगरिबांच्या बाजून आहे माझं स्वप्न एकच आहे की गोरगरिबांच्या लेकराला आरक्षण द्यायचं आणि ते मोठं झालेले बघायचं त्यामुळे राजकारण माझा मार्ग नसल्यामुळं यावेळी समाजाच्या हातात निवडणुकीत समाज बरोबर कार्यक्रम करणार आहे पुढच्या वेळेस विधानसभेला जर त्यांनी सहा जून पर्यंत आरक्षणाचा विषय मार्ग नाही लावला तर विधानसभेचे मात्र आम्ही ताकदीना तयार करणार आहे समज शंभर टक्के सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र घेऊन करणार आहे आणि तसं तर मी चार तारखेला चार जूनला शक्यतो अमरवण उपोषण करणार आहे कारण आठ जूनला महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्यांचा नऊशे एकर नारायणगडावरती कार्यक्रम आहे सरकारला कळल ताकद काय असती कारण यावेळेस मैदानात मी नाही त्यावेळेस मी असणार आहे पण कोणाला पाठल देऊ तुम्हाला शेवटी तसं पाहिलं तर आम्हाला यांनी तर आता ताजं फसवलंय युतीवाल्यानं आमचं आत्ताच आमच्या लेकरांचं वाटूळ केलं ले। त्यांना स्वतःची आई बहीण दिसते पण राज्यातल्या करोड मातामावल्या रस्त्यावर आल्या होत्या त्या आई बहिणी मात्र सरकारला दिसत नाही आहेत आमच्या छातीत महिलांच्या बोळ्या लागल्या त्या पण त्यांना दिसत नाही आहेत यांनी काय दिलं नाही आणि ते महाविका आढळले ते तर कोणते शान आहेत त्यांनी चाळीस वर्ष काय दिलं नाही होतं ते आरक्षण घातलंय आमचं परंतु आता आमचा आमच्यावरच तेच विश्वास आहे आमच्या गोरगरीब जनतेवर गरजवंतांचा लढा आहे तो आम्ही जिंकणार आहे शंभर टक्के जिंकणार आहेत यांना किती आडव्यावर समाजाला कळालंय कोणाला करायचं शेवटी वळही लक्षात ठेवावं लागणार आहे आमच्या आई बहिणीवरती आम्हाला आणि त्यांनीही काय दिलेलं नाही महाविकास आघाडीनं काय दिलेलं नाही समाज प्रकाश आंबेडकर तुम्हाला भेटले होते नाही आता आम आम्ही जर तीस तारखेला आमचा अपक्ष उमेदवार देण्याचा विषय झाला असता तर आम्ही जवळपास सहा जाती धर्माचे लोक एकत्र होतो ते नावं आज सांगून टाकतो द्या दलित बांधवही सगळे सोबत होते मुस्लिम बांधवही होते लिंगायत समाज सुद्धा सोबत होता आणि पण होते मुस्लिम सुद्धा सगळे मराठा आणि ही एकत्र आले असते उलटा कार्यक्रम लागला असता पण आम्हाला वेळ कमी होता कारण ही यंत्र ही निवडणूक लोकसभेची खूप मोठी आणि आपल्याहून राजकारणात गणित समीकरण आपल्या जुळवत आले पाहिजेत आपण राजकीय परिपक्व पाहिजेत आपण भावनेच्या जीवावरती सामाजिक आंदोलन करू शकतो परंतु राजकारण भावने याच्यावर करू शकत नाहीत आपण त्याचं समीकरण जुळले पाहिजेत तरच समाजाचं भलं होतं नसता समाज मीच एक केला आणि उद्या मातीत मीच घातला असं झालं असतं मी, मी माझा समाज मातीत या राजकारणासाठी घालू शकत नव्हतो नौ। म्हणून मराठ्यांनी यावेळेस विचारपूर्वक विचार करा मजा बघा आणि सध्याची पोझिशन अशी की मराठी कोणाच्याच सभेला जात नाही कोणाच्या प्रचाराला जात नाही मजा बघतात राईट कार्यक्रम लावणार आहे ते पाडण्यास सुद्धा खूप मोठा विजय सध्या महायुती करून दानवे आहेत तर महाविकास आघाडी करून काळे खरं उमेदवार दोन पण आहेत तुमची जालन्यातली नेमकी भूमिका काय आणि कशा पद्धतीने जालन्यात वातावरण निकालाचे दिशे कार्यक्रम होतो फक्त बघा पण मला एक नाही कळलं ताई आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतो त्यावेळेस आम्हाला विरोध केला जातो ओबीसीतून आरक्षण मागवणार मग ओबीसीच्या नेत्याचं ओपनच्या मतदारसंघात काम काय हे उभा राहिलेत कशाला याने तिकडे कॅनडा फेनडा आफ्रिकेला जाऊन उभा राहायचं ना आम्ही ज्यावेळेस ओबीसीत आरक्षण मागतो त्यावेळेस ओबीसी येऊ नका मागतो पंच मतदारसंघात तुम्ही करता का मराठ्यांना याचा सुद्धा विचार करावा लागणार आहे आणि यावेळेस विचार केला गावधड्यातला सर्वसामान्य मराठा माणूस की शंभर टक्के आमच्यासोबत हे आता चार दोन माकडं त्यांचं खाते द राजकीय नेते ते जरा ने पळत जिकडून तिकडून पण त्यालाही उद्या सरपंच पदाला पंचायत समिती जिल्हा परिषदला सुद्धा येते नेत्याकडून बोलते म्हणजे मी बोललो नेत्याला राग आला आमच्या मराठ्याच्या माकडाला म्हणजे त्याच्याच जातीला खाणार आहे तो सुद्धा घेणार आहे त्यातलं एक आमदार तर असा आहे त्याचं पूर्ण गाव कुणबी निघालो ते माझ्याकर आंतरवाली सर्टिफिकेट घेऊन आले ते म्हणतो मग कल्याण झालं हे निघालं आणि तेच धमाल अटक करा म्हणून विधानसभेत बोलत म्हणजे ज्या जा जातीसाठी मी जीवाची बाजी लावून लढतोय त्या जातीचा थोडा तरी स्वाभिमान असला पाहिजे की आपल्या लेकरांना देऊ नंतर राजकारण करू मी बोललो नेत्याला राग आला याला आता नेता निवडून आणि का तुला ना, तुला का दिन का तिकडे निवडून आणि तुला मतदान आमचं जन तुला एका सांगतो तुला तिथं तुम्ही स्वतः मतदानाचा हक्क बजावणार आहात कसा आहे का माझ्या मतदानात हक्क मी तर कार्यक्रमच लावणार आहे भाऊ मी काय सोडणार आहे काय मी तर सोडणारच नाही सगळा समाजच सोडणार नाही दादा की <laughs> रिअल परिस्थिती गावखेड्यातला विषय वेगळा शहर भागातला विषय वेगळा आहे गावखेड्यातल्या सगळ्या मायबापांचं आत्ताही म्हणणं मी गावखेड्यात जातो त्यावेळेस की एवढ्या वेळेस पाहिजे स्वतः म्हणजे झटका परंतु माझी तयारी पण नव्हती आणि दादा काय असतं राजकारणाचा विषय वेगळा आहे कारण हे नाण्याच्या दोन बाजू आहेत समाजकारण करताना आपल्याला एकमत लागतं आणि राजकारण करताना बहुमत लागतं बहुमताशिवाय राजकारणाला किंमतच नाही तरच गोलाल पडतो कारण भावनेच्या जीवावरती तुम्ही सामाजिक आंदोलन करू शकाल पण भावनेच्या जीवावर तुम्ही राजकारण नाही करू शकत मतात रूपांतर त्याचं झालं पाहिजे आणि विधानसभेला आम्ही ते करतो आतापासूनच तयारी लागलो मी उभा राहणार नाही मला राजकीय स्वार्थ नाही आहे मला मराठा समाज माझी जात विकून मला मोठं व्हायचं नाही यावेळेस मी खासदार झालो असतो सगळ्या पक्षांनी मला पाठिंबा दिला सगळ्या जाती धर्मांसुद्धा मग मला आयत होतं त्यात पगार भेटतो म्हणतात माझ्या तो आठ नाही पगार ए रेल्वे फुकट इमान फुकट मोपली कोण मी दोघ दिल्ली जाऊन गुलाबजांबू खाल्ले असते ठीक आहे आयत होतो ना कुणी सोडलं ला। मी लात मारली जातीसाठी त्याच्यावर मला नाही करत विधानसभेत सुद्धा आम्ही त्यात उतरणारच नाही <laughs> मी नाही वरती पण कार्यक्रम मात्र दाखवणार कारण ब्याण्णव ते त्र्याण्णव मतदारसंघ असेल महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी नुसतं मराठ्यांचं वर्चस्व आहे त्याच्यावर मी कार्यक्रम लावल्याशिवाय यांचं सोडित नाही जर यांनी नाही दिलं ना सहा जून पर्यंत आरक्षण तर विधानसभेची तयारी सुरू झाली म्हणून समजायचं होणार जोपर्यंत ते आमच्याशी राजकीय वागत नव्हते तोपर्यंत आम्ही त्यांना सात महिन्याचा सा वेळ दिलेला माझ्या मी कोणाला सोडत नाही देवेंद्र फडणवीस साहेब कधी बोललो का मी सहा महिन्यात नाही त्यांनी आमच्यावर रा डावराचा सुरुवात केली तुम्हाला कालचं उदाहरण सांगतो आताही नांदेड लातूर आणि बीड मध्ये गुन्हे दाखल करायचे सप्त्यामध्ये डीजे वाजत होता गेवराई तालुका सप्त्यामध्ये डीजे ने लाव हलकी वाजेणारे बिचारे ते दोन दोन तीन तीनशे रुपये कमाव बिचारे त्यांच्यावर गुन्हे राखत महिलांवरती त्या महिला मायलावर केले नांदेडच्या आणि लातूरच्या महिलांवर गुन्हे दाखल एक महिला तडीपार केली तडीपार ही देशातली पहिली घटना असते तडीपार लिहिलंय काय त्या नोटीस वरती तडीपार करताना तुम्ही सामाजिक आंदोलन लय करता म्हणून अरे काय भाषा झाली याला काय गृहमंत्री म्हणते तुम्ही काय वागता ही कोणती सोड भावना तुमची लोकांशी वागण्याची तुम्हाला शान वाटायला पाहिजे होती देवेंद्र फडणवीस साहेबांना शहाण वाटायला पाहिजे त्यांनी कॉलर टाईट करायला पाहिजे होते की एक राज्यात माझा असा माणूस आहे की इमानदारांना लढतोय कोणाला मॅनेज होत नाही फोटो त्यांना कॉलर टाईट करायला पाहिजे आमच्याबद्दल त्यांची ही भावना पाहिजे ते आम्हाला अटक करायला बघते यासाठी नेहमी ते कुठं यासाठी झोपले होते हल्ला झालत होता म्हणजे ज्या पोलिसांनी गोळ्या मारल्या ज्यांनी छातीवरती दगड मारले जिटा मारल्यात त्यांना निलंबित करायचं तर त्यांची बढती केली यांनी मी ती पुरे आठ दिवसात माहिती घेतली सगळ्या पोलिसांची बढती केली ही बक्षीस गृहमंत्री साहेब आणि त्यांना सपोर्ट मुख्यमंत्री देणार मुख्यमंत्र्यांना मी सात मान्याच वेळ नाही दिला त्यांच्या शब्दाची किंमत नाही केली समाजानं ना। समाज तुम्ही कोणत्या पक्षातून कोणकडे गेलं समाजाला काय देणं गेलं नव्हतं समाजाला एकच अपेक्षा होती की शिंदेसाहेब आरक्षण देऊ शकतो पण ते ज्या दिवशी म्हणले ना मा लिमिट तोडलं की मी करेक्ट कार्यक्रम करत असतो त्या दिवशी मराठ्यांच्या मनातूनच साहेब उतारले आम्ही सांगितलं मर्यादा तोडले की आम्ही करेक्ट कार्यक्रम करतो कारण मला देणं गेलं माझ्या समाजाशी पण सरकारशी फेरकारची नाही आणि विरोधी ना पक्षाला आम्ही नाही नाहीत आम्ही कोणालाच नाही कारण यांनी कुणीच चांगलं नाही केलं आमचं सगळ्यांनी वाटलं गेलं त्यांनी सोळा टक्के आरक्षण घातलं आमचं आमच्या आज नोकर वर्ग सुद्धा आमच्या लोकांच्या बाध्या होत नाही शिक्षणात नाहीत आता जे दहा टक्के आरक्षण दिले या आरक्षणामुळे मला इतक्या पोरांनी परेशान केले फोन करून त्यांना नोकर भरती सुद्धा पोलीस भरती जाता येत नाही कशाला दिलं मग ते आम्ही याच्यासाठी ते नोकर म्हणत होतो मराठा आणि कुणबी एकच आहे या कायद्याच्या बाजूनं आणि सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याच्या बाजूनं जो असेल त्याला मराठ्यांनी मतदान करावं हो, परंतु ओबीसीच्या मताची जशी भीती आहे तशी मराठ्यांच्या मताची भीती इथून पुढे वाटली पाहिजे असे पाडा की ते कवाच उभा राहिला पाहिजे निवडणुकीला इतकं बेकार पाडला पाहिजे लोकसभेच्या निवडणुक मध्ये तुमच्या एक मोठी संधी आहे का नाही नाही समाजासाठी मी तर मैदानात नाही ना मग तर मी सांगू शकलो असतो आता कोण पाडणार का आता मी सांगितलंय जो सगळ्या सोऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनं मराठा आणि कुणबी एकचित या कायद्याच्या बाजून असत मग तो कोणत्याही पक्षाचा असू द्या त्याला मदत करा पण सुद्धा मोठा विजय यावेळेस पाडायचं शिका जेणेकरून आपल्या मताची भीती मी आंबेडकर साहेबांना खूप मान मी आंबेडकर साहेबांना खूप मान त्यांचा शब्द मी आंबेडकर साहेबांना कधीच कधी डावलप नाही मी आंबेडकर साहेबांचा शब्द कारण ते आमच्या पाठीशी पहिल्या दिवसापासून आणि त्यांनाही समाज काही धोका अडाका फाटका याच्या सुद्धा नाही होऊ देणार कोणताच समाज नाही होऊ देणार या निवडणुकीत विधान निर्मात्याच्या इथे विनम्र अभिवादन करायला आहात काय तुम्ही जे मराठा आरक्षण मागत आहात ते कायद्याच्या चौकटीमध्ये संविधानाच्या चौकटीत बसलं पाहिजे एक मिनिट हो जरा थांबा हो थांबा तुमचा आवाज खूप झाला शंभर टक्के संविधानाच्या चौकटीत बसतंय आणि आम्ही त्यांना मानतो बसतय कारण मराठा आणि कुणबी एक तुम्हाला आता एका शकान म्हणजे मिनिटाच्या आतच सांगतो मंडल कमिशन जे आरक्षण दिलं होतं ते आरक्षण कुठलाही अहवाल त्यांनी स्वतः बनवलेला नाही इंग्रज काळातले अहवाल त्यांनी घेतलेला आहे त्यांनी कोणाला मागाशी दय नाही केले मराठ्यांची भारत देशावर अशी जाते की दोनशे वर्षापूर्वीचे पुरावे मराठ्यांचे शासकीय नोंदीचे सापडले की मराठा कुंभी आहे म्हणून आमचंच आरक्षण संविधानाच्या कसोटीवर टिकणार आहे आणि ते काहीच होतं हिंदू कोडबिलमध्ये सुद्धा सगळे सोयरे शब्द आहेत गण गोतानुसार ज्यांच्या सोयरी जुळत्यात ते सगळे सगळे सोयरे ज्याच्या नोंदी मिळाल्यात त्या आधारावर त्याला कुणबी प्रमाणपत्राचा लाभ द्यायचा आहे हे सगळं संविधानाच्या चौकटीत टिकत आणि सरकारची जबाबदारी टिकवणं आमची नाही सरकार आम्ही नाही येत तुम्ही त्याच्यावर अभ्यास केला चार जेजेस तुम्ही त्याच्यावरती बसवले होते आय एस दर्जाचे अधिकारी होते तुम्ही घटनेचे अभ्यासक होते कायद्याचे पण अभ्यासक होते आरक्षणाचे अभ्यासक होते मागासवर्ग आयोगाचे त्याच्यात अभ्यासक होते तुम्ही सगळ्यांना मिळून तो शब्द ठरवलेला टिकवण्याची जबाबदारी तुमची म्हणून आम्ही वाचित सांगितलं होतं गुलालाचा अपमान होऊ देऊ नका तुम्हाला जड जाई आणि तुम्ही जर आता नाही दिलं तर चार जूनलाच मी पुन्हा उपोषण सुरू करणार आहे म्हणजे काहीही मराठ्यांच्या म्हणतो मी तुम्हाला यांना गुलालात दंग राहू द्या मला माझा समाज मोठा करण्यात दंग राहायचा मला माझ्या समाजासाठी कोण कोण निवडून आला कोण पडलाय याच्यात माझा मराठा समाजाला आनंद नाही काही करतील निवडून आले पण आम्ही त्याच दिवशी जीवन मरणाची झुंज देणार आहे आणि आठ जूनला महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाला मान्य विनंती आहे की नारायणगडावरती नऊशे करोडचे कार्यक्रम होतोय मराठ्यांनी एकानं सुद्धा घरी राहायचं नाही माता मावल्यांच महापूर आल्यासारखे मराठी त्या नारायणगडाकडे निघले पाहिजे शक्ती या देशाला पुन्हा एकदा दाखवून आपल्या लेकराला न्याय मिळवायचा धन्यवाद नाही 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 मी भेटत भेटत नाही कोणा कारण मी माझ्या समाजाला भेटतो आणि मी काय मैत्री करायला आलेलो नाही मी समाजाला न्याय देण्यासाठी काम करतोय मी मित्रत्व निभत नाही मागा मित्रत्व निभायचं असतं बाबा मी लय मोठा झालो ते मला काही दिलं असतं मला पैसे नको आणि मंत्रिपद म्हणून आता त्यांच्या लोकांनी पैसे वाढले ना तुम्हाला माहिती नाही सांगतो तुम्हाला त्यांनी आता एक टाकला टाकलं चार पाच दिवसात पंधरा लाख रुपये माणूस वधा पटेल एकशे तेवीस गावातले शंभर लोक त्यांना फोडायचे म्हणून त्यांनी गेले मुख्यमंत्र्यांचे ओळडी पैसे घेऊन देणारा कोणीतरी आम्हाला चार पाच दिवसात पुरी माहिती मिळणार आहे त्यावेळेस तुम्हाला आणखीन माहिती देतो आपल्या चॅनलवर तिकडे पैसे वाटायचे पण इमानदार पैसे गेले ते म्हणले हे राहत तुम्हाला खर्चाला खर्चाला पैसे द्यायला लागले तुम्ही आमच्या लोकांना फोडायसाठी पंधरा पंधरा लाख रुपये आणि देणारला पाच लाख मग जो देणार आहे त्याला पाच लाख त्याचे तो लई इन्कम झाला ते तर आमच्या गोदा पाटील असं घुसलं परमाणु पाच लाख म्हणल्यावर कारण पंधरा लाख येणार तेव्हा ला म्हणलं मग कोण ते होता दीडशे करावा तेव्हा म्हणलं मग ऐकून पन्नास लाख घेऊन जायन तो ते मुख्यमंत्री गृहमंत्री कोण त्या आमचे फोडू नाही शकत साहेब तुम्ही तुम्हाला आणखीन बी गृहमंत्र्यांना सांगतो मी तुम्ही माया नादाला लागू नका मी निष्ठावाने इमानदारी मी माझी जाती ऐकू शकत नाही तुम्ही माया नादी लागू ना गुढी गुलाबीने प्रश्न सोडवा तुम्ही माया नादाला लागून तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं तुम्ही मला इथून पुढे राजकारणात हलक्यात घेऊ नका मला तिकडे जायचं नाही राजकारणात मला बळच राजकारणात पडायचा प्रयत्न जर गेला तुमचा कायमचा कार्यक्रम लागल आणि लावल्याशिवाय आम्ही शांत नाही बसलो कारण दलित बांधव मराठा बांधव मुस्लिम बांधव लिंगायत बांधव बारा जर सगळे आम्ही एकत्र आणत हो ना यांनी दोन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री केले आमचे